नाशिक विभागातील सिन्नर डेपो एसटी महामंडळ कृती समितीतर्फे बस बंद संप चालू आहे. त्याला प्रहार जनशक्ती पक्ष, दिव्यांग संघटना यांनी पाठिंबा दर्शवला आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारीप्रमाणे पगार मिळावे ही त्यांची योग्य मागणी आहे. नामदार बच्चू कडू यांच्याशी फोनवरून दिव्यांग जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे यांनी कृती समितीचे बोलणे करून दिले. कृती समितीचे ज्येष्ठ नेते देवा सांगळे हे बच्चू कडू यांच्याशी बोलणे केले. बच्चू कडू यांनी आजच मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून माहिती देतो, न्याय द्यायची मागणी करतो असे आश्वासन दिले. त्याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, दिव्यांग जिल्हा कार्याध्यक्ष व कॉम्रेड हरिभाऊ तांबे यांची भाषणे झाली. यांनी जाहीर पाठिंबा जाहीर केलाय. कृती समितीचे सगळे चालक वाहक उपस्थित होते.
सिन्नर बस डेपो येथे, नाशिक विभागातून सिन्नर बस डेपो येथे जो काही कृती समितीतर्फे कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे, ते आंदोलन खरोखर वाखाणण्याजोगं आहे, कारण त्या आंदोलनाची खरंच गरज आहे. आज शिक्षक असेल, एखादा मंत्री असेल, त्या मंत्र्याच्या ड्रायव्हरला 50,000 रुपये पगार आहे आणि एक ST महामंडळ जे 50 लोकांना ती ST driver तो घेऊन जातो, ती बस घेऊन जाते, त्या चालकाला जर 15,000 पगार असेल तर मला असं वाटतं का या 15,000मध्ये त्यांचं कुटुंब कसं चालेल, हा राज्य शासनाने विचार केला पाहिजे. आणि राज्य शासनाने जर या संदर्भामध्ये विचार केला नाही तर माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांना मी आता 2च मिनिटांमध्ये मेसेज टाकलेला आहे का आपल्या सिन्नर डेपोमधल्या आगारातून कृती समितीतर्फे जो आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला आपल्याला प्रहारतर्फे आपला पाठिंबा आहे आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्याशी चर्चा करावा अशी मी कळकळीची विनंती करतो. बच्चूभाऊ.
आज सिन्नर येथे कृती समितीतर्फे आज इथं यांचा संप आहे. यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांच्या पगारवाढीच्या मागण्या आहे, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे यांना पगार मिळाला पाहिजे. आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा या प्रश्नावर नेहमीच विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये ST ड्रायव्हरला सरकारी नोकरांप्रमाणे पगार मिळाला पाहिजे, मंत्र्यांच्या पगार इतका मंत्र्यांच्या ड्रायव्हरसारखा पगार मिळाला पाहिजे, यांनी सुद्धा आवाज उठवला आहे. पण त्यांना इतर सुद्धा आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. नेहमीच हे ST driver मागे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कबूल केलेला आहे. कालचा ST महामंडळ हे फायद्यात आले आहे. उद्याचा जो निर्णय होईल तो योग्य व्हावा आणि आमचा प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग संघटनेचे आमचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, मी प्रहार जनशक्ती पक्षाचा तालुका अध्यक्ष कैलास दातीर म्हणून या ST महामंडळाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जय हिंद, जय प्रहार.
NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.